आमदारांच्या काम वाटपाचा रेट जरी काढला ना महाराष्ट्रातल्या, तरी आमदारांची अवस्था सध्याची कशी आहे? प्रस्थापित आमदार आहेत, वर्षानुवर्ष त्या ठिकाणी सगळेच त्या ठिकाणी निवडून येत आहेत किंवा आलेत. कामाचा दर्जा बघा एकदा, इमानदारीनं सांगा बरं, महाराष्ट्राच्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्राला काय मिळालं? कुठला निर्णय घेतला सरकारने जो महाराष्ट्राच्या हितासाठी आहे? सरकारने काय निर्णय घ्यावा, कुणासाठी निर्णय घ्यावा, हा त्यांचा जरी वैयक्तिक प्रकार असला तरी गोंधळामध्ये आयुष्य चाललंय. सरकार विरोधात बोलेल सुद्धा, सरकार संघर्ष करेल सुद्धा, सरकारच्या विरोधात लोक मागणी करतील सुद्धा, सरकारने काय द्यायचं हे सरकारच्या हातात आहे. लोकांनी ठरवलंय आम्हाला हे पाहिजे. लोकप्रतिनिधी तिथं जर भूमिकाच मांडणार नसतील तर करायचं काय? म्हणजे खरं तर केंद्राचं अधिवेशन असू द्या किंवा राज्याचं अधिवेशन असू द्या, देशात लोकशाही आहे का नाही हेच कळेना. गॅसवर आहे सगळी जनता. खासदार आमदार सुद्धा घाबरून आहेत. अरे गोंधळ घालावा का निलंबित होतो, मागणी करू का नको? शेतकऱ्यांबद्दल बोललो तरी निलंबित केलं जातं. खासदारांनी अनुभवलंय. देशाच्या राज्याच्या हितासाठी तिथं भूमिका मांडली जाते, मांडू का नको तरीही त्या ठिकाणी विरोध होतोय. करावं तरी काय? काय मिळालं नागपूरच्या अधिवेशनामध्ये? गावाकडे एक म्हण आहे बघा, वांझोटे प्रकार करू नका, काहीतरी हिताचं करा. किती दिवस जर पाळलाच नाही हल्ला तर उपयोग काय? म्हणजे याचा अर्थ काय, तुम्ही काहीतरी रिझल्ट दाखवा. साहेब काय रिझल्ट आहे हो? तरुण पोरांसोबत चर्चा करून बघा, महिलांसोबत चर्चा करून बघा, ज्यांच्या हातात डिग्री आहेत त्या मुलींसोबत चर्चा करून बघा. अहो एवढंच काय, महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे. आरक्षणाबद्दल फक्त चर्चा करा, बघा वातावरण कसलं गरम आहे. ओबीसी शंभर टक्के नाराज आहेत, आता ते दाखवतात ऍक्शन मोडवर आहेत, पण ओबीसीचं राजकीय आरक्षण रद्द झालंय, एम्पेरिकल डेटा दिला गेलेला नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कशामुळे रद्द आहेत, का होत नाहीत? अरे असंख्य प्रश्न आहेत, बोलायला तयार नाही ह्याच्यावर कुणी, चर्चा करायला तयार नाही याच्यावर कुणी. सगळं कसं चिडीचूप सुरू आहे आणि तरीही भूमिका मांडणारे किंवा मत मांडणारे पक्षाचे वेगळे वेगळे नेते पक्षांच्या वेगळ्या वेगळ्या भूमिकेसोबत आहेत. कुणाबद्दल काय बोलायचं, कुणाबद्दल काय भूमिका घ्यायची, सगळा संभ्रमावस्था निर्माण आहे. पण आमचा प्रश्न तिथंच आहे. आज संसदेच्या त्या सभागृहामध्ये एकशे एक्कावन्न एकशे एक्केचाळीस ची चर्चा करत होतो, एकशे एक्कावन्न खासदार रद्द केले. आहात कुठे?
खरंच देशात हुकुमशाही आहे आणि खरंच देशातल्या लोकशाहीचा अंताकडं त्या ठिकाणी प्रवास सुरू आहे. कुणाचं एकट्याचं नाव घेण्यापेक्षा देशात हुकुमशाही पद्धतीनं जर वागलं जात असेल तर लोकप्रतिनिधी काय भूमिका मांडणार? अरे नागपूरमधून ज्यांच्या विचारांची त्या ठिकाणी सुरुवात होते तिथं सुद्धा राज्याच्या हिताचं काय येऊ शकत नाही. सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांची अधिवेशन झाल्यानंतरची पत्रकार परिषद पाहिली. उपमुख्यमंत्री काय म्हणतात? विरोधी आमदारांनी म्हणजे सभागृह सुद्धा बंद पाडू शकले नाहीत, गोंधळ घालू शकले नाहीत. साहेब, असं वाक्य बोलणं म्हणजे दहशत आमची कशी आहे त्या विरोधी पक्षावर हा दाखवण्याचा प्रकार नाहीये का? काय झालं आरक्षणाबद्दल? काय भूमिका घेतली? काय भूमिका घेणार आहेत? कोणी कोण त्याच्यावर बोलतंय? कोण त्याच्याबद्दल भूमिका मांडणार आहे? कोणी काही बोलायला तयार नाही. याचा अर्थ असा आहे की या राज्यात, या देशामध्ये हुकुमशाही पद्धतीने चाललेली वाटचाल हे या देशाचं दुर्दैव आहे, दुसरं काय नाही. भूमिका मांडणारे जर भूमिका मांडू शकत नसतील, बोलू शकत नसतील आणि दुर्दैवाने त्याच्यावर जर सगळ्या गोष्टी होत असतील तर काय करायचं त्या आमदारांचं? लोकप्रतिनिधी निवडून दिले जातात, आमदार निवडून दिले जातात, खासदार निवडून दिले जातात आणि बोलणार तिथं काहीच नाही. येड्याचा बाजार जर असेल तर हे किती दुर्दैव आहे हे साध्या शब्दात सुद्धा म्हणजे व्यक्त करू शकणार नाही. मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे, धनगर आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे. एवढंच काय, नोकरीचा प्रश्न आहे, बेरोजगारांचा प्रश्न आहे, उद्योग पळवले ते आणू शकत नाहीत. शंभर गोष्टी तशाच आहेत. बोलायला कुणालाच त्या ठिकाणी म्हणजे खरं तर लोकप्रतिनिधी निवडून देतो ते फक्त टक्केवारी घेण्यासाठी आणि टक्केवारी घेऊन काम वाटण्यासाठी, याच्यापेक्षा दुसरा धंदा असू शकत नाही. आमदारांच्या काम वाटपाचा रेट जरी काढला ना महाराष्ट्रातल्या, तरी आमदारांची अवस्था सध्याची कशी आहे? प्रस्थापित आमदार आहेत, वर्षानुवर्ष त्या ठिकाणी सगळेच त्या ठिकाणी निवडून येत आहेत किंवा आलेत. कामाचा दर्जा बघा एकदा, चर्चा काय करू शकतात बघा एकदा. हेच लोकप्रतिनिधी तिथं जाऊन जर भूमिका घेणार नसतील उपयोग काय? आणि हे सगळं आपल्या महाराष्ट्रात घडतंय, हे सगळं आपल्या देशात सुद्धा घडतंय. काल ती एक अभिनेत्री, खरं तर तिचं कौतुक केलं पाहिजे, तिनं सांगितलंय की या देशातली लोकशाही जर खासदार निलंबित होणार असतील विरोधकांचे आणि सत्ताधारी फक्त मूग गिळून गप्प बसणार असतील तर घ्या तुम्हीच अधिवेशन. नाही तुम्हाला विरोधक त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घ्यायला, काय बिल पास करायचे ते करा.
स्वतःच्या स्वार्थासाठी काय निर्णय घ्यायचे ते घ्या. लोकशाही मात्र इकडं जीव देते एखाद्या खड्ड्यात. याच्यापेक्षा दुसरी अवस्था काय असू शकते? आणि हे दुर्दैव आहे, हे वस्तुस्थिती आहे आणि याच्यावर बोलायला कुणाच्याही थोबाडात शब्द नाहीये, कुणाची हिंमत नाहीये. आणि आम्ही मात्र फक्त लोकशाही टिकण्याच्या गप्पा करतोय. सरकार मायबाप सरकार असतं, काहीतरी महत्वाचे निर्णय घेईल असं वाटतं. कोणी पण सांगावं की महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये किंवा केंद्र सरकारच्या वतीनं कुठला निर्णय सरकारने घेतला अधिवेशन काळामधला जो राज्याच्या हितासाठी, एक निर्णय सांगा. उत्तर तुमच्याकडेच आहे, असेल उत्तर तर दिलं गेलं पाहिजे, पण महाराष्ट्रात उत्तर मिळत नाहीत. महाराष्ट्रामध्ये फक्त चर्चा केले जातात. उदाहरण सांगतो, राज्याचे एक सन्माननीय मंत्री आहेत, उद्योग मंत्री आहेत, बऱ्याच एम I D C आणि सगळं त्यांच्याकडे आहे. ते मंत्री आहेत राज्याचे. काय होतं निवेदन मंत्र्यांकडं की मुंबईमध्ये जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्मारक काय होणार, कधी होणार, केंद्राने कितपत त्याची तयारी दाखवली. साहेब, त्या मंत्र्यांनी, कोकणातले ते मंत्री, अक्षरशः निवेदन सुद्धा घेतलं नाही संभाजी ब्रिगेडचं. म्हणजे शिवस्मारक सुद्धा महत्वाचं वाटत नाही. फक्त शिवाजी महाराज राजकारणासाठी आणि मताचा जोगवा मागण्यासाठी फक्त मागणी होते. याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं? ही वस्तुस्थिती आहे आमच्या राज्याची, आमच्या देशाची. याच्यापेक्षा दुसरं काय असू शकतं? प्रश्न तोच आहे की हे जर सगळे निकामी लोक असतील तर अपेक्षा करायची कुणाकडून? सरकारचा जर जनतेच्या हिताचा, लोकांच्या हिताचा, तरुणांच्या हिताचा, तरुणींच्या हिताचा, महाराष्ट्राच्या हिताचा सरकारकडून जर पाळणाच हलणार नसेल तर त्यांच्याकडून कशाची अपेक्षा करायची हे महाराष्ट्राने ठरवावं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.